दलित चळवळीचे अभ्यासू नेतृत्व, पुरोगामी विचारांचे वारसदार मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते श्रीपती सावंत सर यांचं निधन. चिपरीसारख्या ग्रामीण भागात जन्म घेऊन फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ विचारांचा वारसा जोपासून आंबेडकरी चळवळीमधील दलित महासंघ यासारख्या वैचारिक आणि आक्रमक संघटनेची स्थापना झाली. त्या संघटन प्रमुखापैकी एक महत्त्वाचा स्तंभ म्हणजे श्रीपती सावंत सर. आपल्या पन्नास वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीमध्ये त्यांची त्यांनी जयसिंगपूरच्या क्रांती चौकामध्ये थांबून गोरगरीब, शोषित, वंचित, उपेक्षित तसेच ज्या लोकांवर अन्याय झाला अशा लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठी नेहमी तत्पर असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. असे श्रीपती सावंत सर पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं निधन झालं. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे चळवळीचा एक अभ्यासक, एक वैचारिक नेता आपल्यातून निघून गेला. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पोलीस स्टेशन प्रशासन व न्यायालयीन आपली बाजू नेहमी मांडून लोकांना न्याय, हक्क, अधिकार यासाठी ते आयुष्यभर झटले. जिथे जिथे कार्यकर्त्यांवर अन्याय होत असत तिथे सावंत सर स्वतः हजर राहून कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा जयसिंगपूरमध्ये व्हावा यासाठी सुद्धा सरांनी आंदोलन उभं केलं होतं. तसेच कुरुंदवाड येथे मातंग समाज मेळाव्याचं स्वागत अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. त्यांच्या कार्याची दखल घेऊन संविधान सन्मान परिषदेमार्फत सरांना संविधान रक्षक पुरस्कार मुंबई उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील सर यांच्या हस्ते मिळाला होता. तसेच त्यांच्या हयातीत त्यांना अनेक मान सन्मान व पुरस्कार मिळाले होते. आयुष्यभर सरांनी राष्ट्रीय बहुजन क्रांती दलाची कार्याध्यक्ष म्हणून काम पाहिलं. ते प्राध्यापक राम कांबळे सर यांचे निकटवर्तीय म्हणून सर्वांना परिचित होते. तसेच प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांचेही कार्य त्यांनी केलं. सावंत सरांच्या जाण्याने शिरोळ तालुक्यामध्ये व परिसरामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आंबेडकर चळवळीचा एक चांगला कार्यकर्ता व नेता आपण त्यांना मुकलो आहोत. श्रीपती सावंत सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अहो ऐकलं का न्यूजसाठी प्रतिनिधी अंकुश कुरणे.